शहरातील लंगर साहेबा गुरुद्वारा नवीन कौठा येथे गुरुवारी रोजी आयोजित उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम विविध ज्येष्ठ नागरिक संघटनाचा संयुक्त विद्यमानाने आयोजित विभागीय महामेळाव्याला हजारो ज्येष्ठ नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. ज्येष्ठ नागरिक संघटनाचे पदाधिकारी, सदस्य, पेन्शन योजना विभागीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महामेळाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा विधी प्राधिकरणाच्या सचिव न्यायमूर्ती दलजीत कौर, जिल्हा समाज कल्याण विभागाचे सहायुक्त शिवानंद मिनगिरे यांची प्रमुख उपस्थित होते. दिगंबर चापके, अण्णासाहेब टेकाळे, अरुण रोडे, चंद्रकांत महामुनी, अशोक तेरकर, डॉक्टर हासमराज वैद्य, अनंत आचार्य, प्रभाकर कुंटुरकर, गिरीश बहाराळे, लक्ष्मी पुरण शेटीवार, डॉक्टर व्ही आर पाटील आदींची उपस्थिती होती.
नाही नाही, डॉक्टर साहेबांना आवश्यकता नाही. ते स्वतःसाठी काही मागत नाही, ते आपल्यासाठी मागत असतात. इथंच मी खुलासा करतो. आमची बऱ्याचशा वेळेस चर्चा होत असते, कार्यक्रमामध्ये भेट होत असते. दर महिन्याला ते ज्येष्ठांसाठीचा एक कार्यक्रम राबवतात. त्या योजनेची अंमलबजावणी करण्याचं काम ते करत असतात. आता शासनाच्या वतीने जर बोलायचं म्हटलं.
तिकडे आणि अशाच टाळ्या वाजवल्यानंतर विचारलं त्या बाबाला, काय म्हणले ते कोण आले वकील साहेब? ते म्हणले, काय किंवा काय मला काय काय पण तुम्ही एवढ्या टाळ्या वाजवल्या ना, ते सगळेजण वाजवले म्हणून.
तर कुठं जायचं? तर याच्यासाठी आज आम्ही सोबतच आहे आहे काय समस्या आहे हे जाणून घेणार आहे. भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी तुम्ही असले आणि हे जे नंबर दिलेला आहे पंधरा हजार नातू वगैरे सगळे शिक्षित लोक आहेत, त्यांच्यापर्यंत हे ईमेल I D गेलं तर तुमची काय समस्या आहे तुम्ही राष्ट्रीय पातळीवर समजून सांगू शकता. जर माझ्या नांदेड विषयी असेल, नांदेडशी निगडीत असेल तर तो अर्ज डायरेक्ट कम्प्युटरच्या माध्यमातून माझ्याकडे येतो आणि त्याचा निराकरण आम्ही फोनच्या माध्यमातून, म्हणजे तुम्हाला माझ्या कार्यालयापर्यंत देखील यायची गरज नाही. त्या कारणाने, कारण मुलांना नोकऱ्या नाही, बाहेर जातात, जावंच लागते. मग ते हे जे ज्येष्ठ आहे त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असेल, त्यांचं संरक्षण होत नसेल, त्यांच्या अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था होत नसेल, त्याच्यासाठी हा दोन हजार सात हजार शंभर याचे पोस्टरची वाटप केलेले आहे. त्याच्यामध्ये ईमेल I D देखील दिलेला आहे. कोणत्याही ज्येष्ठ नागरिकाची कोणतीही समस्या असली, त्यांनी ते ऑनलाईन अर्ज भरलं किंवा कॉल केलं तर ते डायरेक्ट आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी एखाद्या योजनेचा लाभ मिळत नसेल तर ते योजनांचा लाभ देखील त्यांना मिळावा, या सर्व उद्देशाने हे टोल फ्री क्रमांक लॉन्च करण्यात आलेला आहे. हे भारताच्या पातळीवर हा नंबर अस्तित्वात आहे. कोणाच्याही काही समस्या असल्या तर त्यांनी त्याच्यावर कॉल केला किंवा ईमेल केलं तर आपल्याला ऑफिसपर्यंत वकिलाच्या कार्यालयापर्यंत देखील जायची गरज नाही, तुमच्यापर्यंत आम्ही स्वतः पोहोचतो.
रावजी चापके साहेब यांना विनंती करते की त्यांनी आपलंही मनोगत व्यक्त करावं.
तर ह्याचे जे आहे फायदे भरपूर आहे. काही ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या आहे शासन दरबारी त्यांनी केलेले आहे. तर वरिष्ठ जेवढे अधिकारी आहे आज जे कार्य जसे आपले जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण सहाय्यक आयुक्त मिनगिरे साहेब इथं आलेले होते, तर त्या सर्वांनी आता यांच्या मागण्या ज्येष्ठ नागरिकांच्या जे आहे ते शासन दरबारी पोहोचवण्याचा काम त्यांच्याकडून सुरूच आहे आणि जे त्यांच्या मागण्या आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील अशी मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
मित्रांनो, आज मी खूपच आनंदी आहे आणि माझ्यासारखा श्रीमंत ह्या जगात कोणी नाही असं मला वाटतं, कारण जवळपास दहा ते पंधरा हजार ज्येष्ठ नागरिक जमा झाले, स्वखर्चाने आले, स्वतःच्या मागण्यासाठी स्वतःहून आले. याचा अर्थच असा आहे, शासनाने आता अधिवेशन चालू आहे, अजून एक दिवस अधिवेशन आहे वीस तारखेपर्यंत, तर शासनाला मी नम्र विनंती करू इच्छितो, ह्या सगळ्या महामेळाव्याच्या योजनेच्या पाठीमागचा आमचा अर्थ शासनाने समजून घ्यावा. इथे जे कोणी आलेले आहेत ते कुठल्याही महामंत्र्याला सुद्धा येत नाहीत, एवढी गर्दी झालेली आहे. आणावं लागलं नाही, स्वतःहून आले, याचा अर्थच असा आहे हे गरीब आहेत, गरजवंत आहेत, वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग. आता नवीन व्याख्येप्रमाणे हे सगळे यांची दृष्टी कमी झालेली आहे, आंधळे झालेले आहेत, कोणी लंगडे आहेत, बहिरे आहेत, काठीचा आधार घेऊन इथे आलेले आहेत. केवळ शासन आमच्यासाठी काही करेल का ह्या आशेपोटी इथे आलेले आहेत. तर शासनाला नम्र विनंती आहे की या पहिल्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आमच्यासाठी ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना किंवा ज्येष्ठ नागरिक आजोबा आजी योजना आणावी आणि त्या योजनेअंतर्गत आमच्या प्रत्येकाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सरसकट नको, माझ्यासारख्या डॉक्टर हंसराज वैद्यसारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, शिक्षक किंवा कुठल्याही उद्योगपतींनी शंभर वर्ष जरी जगला तरी त्याला पाच पैसे देऊ नका, पण या गरीब जनतेसाठी तुम्ही द्या. मायबाप योजना, गरीब ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना आणि गरीब ज्येष्ठ आजोबा आजी योजनेअंतर्गत यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर पाच हजार रुपये किमान भरण्याची योजना करा. दुसरी गोष्ट, आम्ही देशाच्या निर्मितीमध्ये आणि राष्ट्राच्या निर्मितीमध्ये अत्यंत योगदान दिलेलं आहे.
हे मंत्रिमंडळ आमच्यामुळं आहे. आम्ही जर तरुण नसतो त्या काळामध्ये तर हे जन्माला आले असते का? त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनाही आई वडील आहेत, त्यांनाही आजोबा आजी आहेत, त्यांनी याचा विचार करावा आणि ह्या योजना आणाव्यात. आणि किमान पाच हजार आम्हाला गरिबी दाखवू नका. तुम्ही न मागता तुम्ही ज्येष्ठ लाडकी बहीण लाडका भाऊ योजना देऊ शकता, तर लाडके मायबाप योजना का देऊ शकत नाही? लाडके मायबाप योजना म्हणून आम्हाला किमान पाच हजार रुपये आधार कार्ड आणि आमचं ओळखपत्र याच्यावर आधारित धरून द्या. आम्हाला कुठल्याही प्रमाणपत्राची गरज लागू नये एवढीच आम्हाला तुमच्या विनंती करतो. आणि आमच्यापैकी एक महिला.